नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार याचा अभ्यास केलेला आहे. तर आता आपल्याला आणखी एका नवीन टॉपिकसोबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आजचा आपला नवीन टॉपिक आहे सरळरूप देणे. सरळरूप देणे म्हणजे काय, म्हणजे सिम्प्लिफिकेशन. थोडक्यात बघा, सरळरूप देण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा नियम आहे. बघा, कुठला नियम आहे बघा, कन चे भा गु बे व या नियमाचा उपयोग करून आपल्याला काय करायचे, सरळरूप द्यायचं आहे. एखादे आपल्याला समीकरण किंवा एक पदावली दिलेली असते, त्या पदावलीमध्ये आपल्याला प्लस मायनस म्हणजे भागाकार गुणाकार, कंचे म्हणजे काय, कंस सोडवणे, कंचे म्हणजे काय, कंस सोडवणे, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. एखादं आपल्याला गणित दिलेलं असतं, त्या गणितामध्ये आपल्याला कंस दिलेला असतो, त्याच्यानंतर भागाकार पण असतो, गुणाकार पण असतो, बेरीज पण असते आणि वजाबाकी पण असते. मग असे आपल्याला ज्यावेळेस सगळेच दिलेले असतात त्यावेळेस आपल्याला कुठली क्रिया पहिल्यांदा करायची हे कळत नाही आणि जर आपण ते चुकलो तर आपलं उत्तर चुकतं. उत्तर येतं आपलं पण ते चुकीचं येतं. मग त्याच्यासाठी आपल्याला नियम काय आहे, कंचे भागू बेव, आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला, बॉडमास म्हणतात. ठीक आहे, तर बघा, कंचे म्हणजेच काय, पहिल्यांदा कंस, कंसामध्ये कुठलीही क्रिया असू द्या, प्लस असू द्या, कंसामध्ये प्लस आधी असू द्या, मायनस असू द्या, भागाकार असू द्या, गुणाकार असू द्या, कुठलीही क्रिया असू द्या, पहिल्यांदा कंस सोडवायचा आणि त्याच्यानंतर कंस सोडवल्यानंतर भागाकार करायचा, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि शेवटी वजाबाकी. या पद्धतीनं सोडवल्यास तुमचा आन्सर कधीच चुकणार नाही. चला तर मग आपण सुरुवात करूया उदाहरण सोडवायला. ठीक आहे, उदाहरण सोडवल्यानंतर आपण हा जो काही नियम शिकलो याचा आपल्याला लक्षात येऊन जाईल की या नियमाप्रमाणे आपण सोडवल्यावर आपलं उत्तर करेक्ट येतं आहे की नाही. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूयात. चला, आपलं पहिलं गणित आहे. सुरुवातीला आपण सोपं घेऊयात.
पहिलं बघा, 12 12 अधिक 4 गुणुले 5. बघा, असं गणित असल्यावर काय करणार आपण? पहिल्यांदा आताच आपण काय शिकलो? भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. कंस नसेल तर आणि कंस असेल तर पहिल्यांदा कंस. आता आपल्याकडे कंस आहे का? नाही. इथे एक प्लस, इथं गुणुले आहे. मग भागाकार आहे का? नाही. नंतर काय? गुणाकार. गुणाकार आधी करायचं, नंतर बेरीज. मग काय येईल? 12 अधिक 4 पंचे 20, 12 आणि 20 किती होईल? 32 होईल. ठीक आहे. जर तुम्ही काय केलं, 12 अधिक 4 किती येईल? बघा, 12 अधिक 4 गुणुले 5, हे जर आपला नियम माहीत नसेल आणि ते कसं आहे, 12 आणि 4 किती होईल? 16. 16 गुणुले 5 किती होईल? 16 पंचे 80. तुमचं उत्तर येईल, पण तुमचं उत्तर चुकीचं असेल, हे चूक असेल. ठीक आहे, हे चूक असेल का? कारण हे कंचे भागू बेव या नियमाने सोडवले नाही. काय झालं? कारण हे 80 उत्तर चुकीचं आहे. याचं कारण काय की हे कंचे भागू बेव या नियमानं आपण सोडवलेलं नाही. आपलं करेक्ट उत्तर काय असेल? 32 असेल. ठीक आहे. म्हणून जरी आपल्याला क्रिया दिल्या असतील तरी आपल्या नियमाप्रमाणे पहिल्यांदा आपल्याला भागाकार असेल आधी चेक करायचं पदावलीमध्ये काय काय आहे. आपल्या इथे याच्यामध्ये काय आहे? पहिल्यांदा गुणाकार आणि नंतर बेरीज आहे, म्हणून आपण पहिल्यांदा गुणाकार केला आणि नंतर बेरीज केली. बघा, उत्तर येतं पण ते चुकीचं कसं आहे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरं उदाहरण घेऊयात. दुसरं बघा काय केलं आहे, 43 अधिक 128 भागिले 16 बरोबर किती? याचं पण बरोबर किती? बघा काय करायचं आता आपल्याला. बघा नियम बघा, भागाकार कंस नाही, ठीक आहे. नंतर काय आहे? भागाकार. भागाकार आपल्याकडे आहे म्हणजे पहिल्यांदा आपल्याला याचं भागाकाराचं उत्तर काढून घ्यावं लागेल. नंतर गुणाकार आहे का? नाही. नंतर आहे बेरीज आणि आपल्याकडे बेरीज आहे. मग काय येईल? 43 अधिक 16चा पाढा 8पर्यंत म्हणा, 16 8 128, म्हणजे इथं येईल 8 आणि 43 आणि 8 यांची बेरीज किती येईल? 51. म्हणजे आपलं उत्तर काय असेल या पदावलीचं? 51. लक्षात येत आहे? एकदम सोपं आहे. फक्त हा नियम तोंडपाठ असला ना तुमचे कुठलंच उत्तर चुकणार नाही.
पुढचं गणित बघा, असं गणित घेऊया ज्याच्यामध्ये सगळ्या स्टेप्स आहेत. ठीक आहे, 3 नंबरचं बघा उदाहरण काय आहे, 9 अधिक 9 गुणिले 9 वजा 9 भागिले 9 बरोबर किती. प्रश्न बघा, व्यवस्थित प्रश्न बघा काय काय दिले, 9 अधिक 9 गुणिले 9 वजा 9 भागिले 9 बरोबर किती. तर आपल्याला काय करावं लागेल बघा याच्यामध्ये. आत्ताचा आपण कंचे भागू बेवाचा नियम बघितला. पहिल्यांदा काय करा, भागाकार करून घ्या, बाकीचा आहे असंच ठेवा. 9 अधिक 9 गुणिले 9 वजा 9 भागिले 9 किती येणार, 9 1 9, किती आलं, 1 आलं. भागाकार नंतर काय आहे, गुणाकार आहे, गुणाकार करा. 9 गुणिले 9 18 होईल, 9 अधिक सॉरी 9 9 81, सॉरी 9 गुणिले 9 81 वजा 1 यांचा गुणाकार केला आपण. ठीक आहे, आता काय आहे तिसरं, भागाकार गुणाकार नंतर काय असते, बेरीज असते, म्हणजे यांची बेरीज 81 अधिक 9 यांची बेरीज किती होते, 90 वजा 1 बरोबर 90मधून 1 गेले किती राहिले, 89. म्हणून 9 अधिक 9 गुणिले 9 वजा 9 भागिले 9 बरोबर 89. लक्षात आलं? आणखी उदाहरण घेऊयात. प्रश्न क्रमांक 4 बघा. आता आपण कंसाचं उदाहरण घेऊयात. 5 कंसामध्ये वजा 4 अधिक 9 गुणिले 2 अधिक 18 भागिले 6 बरोबर किती. बघा काय काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण कंस सोडवतोय. आता आपला नियम काय, पहिल्यांदा कंस, पण कंसामध्ये पहिल्यांदा काय सोडवायचं, तर पहिल्यांदा भागाकार सोडवायचा. ठीक आहे, मग भागाकार करा. 5 कंसामध्ये वजा 4 अधिक 9 गुणिले 2 बघा अधिक 18 भागिले 6, 6च्या पाड्यामध्ये 18 आहे, सावित्रिक 18, काय आलं, 3 आलं. आता नंतर काय याच्यामध्ये गुणाकार आहे, 9 गुणिले 2 लिहा, मग बाकीचा आहे असंच वजा 4 अधिक 9 दोने 18 अधिक 3. आता काय करणार, हे सगळं आधी बेरीज करा, बरोबर. काय येईल बेरीज, 5 कंसामध्ये 18 अधिक 3 किती असतं, 21, बरोबर. नंतर काय येणार, वजा 4 अधिक 18. कुठली क्रिया आधी करणार? हे मायनस, हे प्लस आहे, ही पण बेरीजच आहे. किती मायनस प्लस काय होतं? वजा 4 अधिक 18, 18मधून 4 गेले, किती राहिले? 14. 14 आणि 4 17. असंही केलं तरी चालतं. वजा 4 अधिक 18 आणि 3 किती झालं? 21. बरोबर. आता काय करायचं? 5, 21मधून 4 गेले, किती राहिले? 17 राहिले. 17चा पाढा म्हणा, 17 पाची 85. म्हणून 5 कंसामध्ये वजा 4 अधिक 9 गुणिले 2 अधिक 18 भागिले 6 बरोबर 85. क्लिअर? आणखी एक उदाहरण घेऊयात. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 घ्या. प्रश्न क्रमांक 5मध्ये बघा काय दिलंय. वजा 7 कंसामध्ये वजा 13 अधिक 8 बरोबर किती? काय दिले प्रश्न 5मध्ये? वजा 7 वजा 13 अधिक 8. वजा 7 आहे असंच ठेवा, वजा 13 अधिक 8, 13मधून 8 गेले, किती राहील? 5. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, बरोबर. काय येईल मग? वजा वजा अधिक होईल, बरोबर. म्हणजे काय राहील? 7 कंसामध्ये 5, 7 5 35 होईल, होईल की नाही? म्हणून वजा 7 वजा 13 अधिक 8 बरोबर 35. एकदम सोपं आहे. ठीक आहे. तर आपण आज काय बघितलं? सरळरूप देणे म्हणजे सिम्प्लिफिकेशन. सरळरूप देण्यासाठी आपण काय काय शिकलो? कंचे भागू बेव हा महत्त्वाचा नियम शिकलो आणि ह्या नियमाच्या अंतर्गत आपण म्हणजे ह्या नियमाप्रमाणे आपण काय केलं, त्याचे उदाहरणं काही सोडवले. पहिल्यांदा कंस, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि शेवटी वजाबाकी करून आपण काय उदाहरणं सोडवलेली आहेत. ठीक आहे. तर आपल्या अशाच प्रकारच्या व्हिडिओला, महत्त्वपूर्ण व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला तसेच आपल्या व्हिडिओला तुम्ही आणखी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि असेच आपल्या नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी सतत तयार राहा. धन्यवाद.